नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 24वा श्लोक. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणा हुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. कर्मच ब्रह्म आहे अशी ज्याची दृष्टी झाली आहे तो मनुष्य जे अर्पण करतो ते ब्रह्म, ज्याची आहुती देतो ते ब्रह्म, स्वतः आहुती देणारा यजमान तो ब्रह्म आणि ज्या प्रत जाणार तेही ब्रह्म. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितलं की ज्याची कर्मफलासक्ती नाहीशी झाली आहे, जो मुक्त झाला आहे, ब्रह्मज्ञानाच्या ठिकाणीच ज्याची बुद्धी आहे, अशा केवळ यज्ञाकरता कर्म करणाऱ्या माणसाची सर्व कर्म फळासहित विलीन होतात. यज्ञाकरता कर्म करणं म्हणजे काय, तर जे काही कर्म करत आहोत ते जणू काही ब्रह्मतत्वच आहे असं मानून ते करणं. त्यासाठी जे काही काम करावं लागेल ते म्हणजेच जे काही आपण अर्पण करतो आहोत ते ब्रह्मच आहे असा भाव ठेवणं. ज्या आसक्तीचा त्याग केला आहे म्हणजेच ज्याची आहुती दिली आहे ते देखील ब्रह्म असं मानणं. जो तो यज्ञ म्हणजेच कर्म करतो आहे त्याचा अहंकार नाहीसा होणं म्हणजेच ब्रह्मतत्वाशी योग पावणं, अर्थात अहम ब्रह्मास्मी या विचारानं ते कर्म करणं. आणि त्या कर्माचं फळ देखील स्वतःसाठी नाही तर इतरांसाठी असणं म्हणजेच ते फळ देखील ब्रह्मार्पण करणं.
Sant Dnyaneshwar महाराज म्हणतात, म्हणूनी ब्रह्म तेची कर्म, ऐसे बोधा आले जयासम, तया कर्तव्य ते नैष्कर्म्य धनुर्धरा. म्हणजे अरे अर्जुना, कर्म म्हणजेच ब्रह्म हे ज्याला बरोबर कळलं त्याला कर्म करणं म्हणजेच निष्कर्म होणं हे कळालेलं असतं. म्हणून त्याची सर्व कर्म त्यांच्या फळासहित विलीन होतात. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. ब्रह्मार्पणं ब्रह्म हविः ब्रह्माग्नौ ब्रह्मणा हुतम् ब्रह्मैव तेन गन्तव्यं ब्रह्मकर्म समाधिना. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.